नमस्कार, मी Rajendra Kumar Shinde, vision three news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास व्हावा हेच आपले ध्येय असल्याने आपण निवडणुकीच्या रिंगणात असल्याची प्रतिक्रिया अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अजय लांजेवार यांनी व्हिजन थ्री जवळ बोलताना दिली. पाहूया आणखी काय म्हणाले लांजेवार.
नमस्कार, मी आहे संजय चन्ने. आपण बघत आहात vision three news channel. आज आपल्यासोबत आहेत मत विधानसभा मतदारसंघ त्रेसष्ट अर्जुनी मोरगाव यामध्ये युवा संकल्प परिवर्तन चे संस्थापक जनतेचे उमेदवार म्हणून अजय भाऊ संभाजी लांजेवार हे जनतेचे आमदार म्हणून अपक्ष निवडणूक लढत आहेत. अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी निष्ठापूर्वक विधानसभेला काँग्रेसची उमेदवारी मागितली, मात्र पक्षांनी त्यांच्याशी विश्वासघात केलं असंच म्हणावं लागेल आणि त्यांनी स्वतःच्या अस्तित्वासाठी शेवटी अपक्ष उमेदवारी त्यांनी उमेदवारी घेतली आहे. तर आपल्या सोबत आहेत आज अजय भाऊ. अजय भाऊ, काय म्हणाल एकंदरीत तुम्हाला ही
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या मीडियाच्या वतीने या विधानसभा क्षेत्रातील जनतेचे सर्व जनतेचे आभार मानतो आहे. आभार यासाठी मानतो आहे की जरी राजकीय पक्षांनी नाकारले असेल आम्हाला, पण जनतेने स्वीकारलं आहे आणि म्हणून मी जनतेचे आभार मानतो आहे. महत्त्वाचा विषय की आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीकडे एकंदरीत या विधानसभा क्षेत्रामधील जे स्थानिक उमेदवार आहेत त्यांनी संपूर्ण स्थानिक उमेदवारांनी या विधानसभेची उमेदवारी मागितलेली होती, परंतु कुठेतरी पक्षश्रेष्ठीचा निर्णय चुकला आणि त्यांनी आम्हाला इथे बाहेरचा उमेदवार जो दिला त्याचा राग, त्याचा संताप म्हणून ही निवडणूक कार्यकर्ता लढत आहे, जनता लढत आहे, लोक लढत आहे आणि म्हणून लोकांचं, जनतेचं नेतृत्व मी या विधानसभेमध्ये करत आहे. ही निवडणूकच संपूर्ण जनता लढत आहे आणि त्यामुळे आम्हाला ही निवडणूक जनता लढत असल्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे आणि एकंदरीत ही जनतेची निवडणूक असल्यामुळे जनतेने जनतेसाठी केलेला उमेदवार म्हणजे अजय लांजेवार ही संकल्पना या विधानसभेमध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात आणि प्रत्येक जनतेच्या मनात आहे.
गोरेगाव, सडक अर्जुनी आणि अर्जुनी मोरगाव असे तीन तालुक्याचा समावेश या विधानसभा क्षेत्रात आहे. एकंदरीत भाऊ, निवडणुकीची तयारी कशी आहे आपली? म्हणजे एक निवडणूक विजयश्रीकडे वाटचाल आहे की फक्त एक राजकीय फटका म्हणून तुम्ही उभे आहात?
हे बघा, ही जनतेची निवडणूक आहे, जनतेने हातात घेतली आहे, त्यामुळे आमचा विजय शंभर टक्के नक्की आहे. कारण जनता कधीही हारतच नसते. ऊन वारा वादळ पाऊस ज्याप्रमाणे कोणी थांबवू शकत नाही त्याप्रमाणे जनतेची लढाई ही कोणीही थांबवू शकत नाही. ही लढाई आम्ही जिंकलेले आहोत, जनतेनेही जी निवडणूक जिंकलेली आहे, त्यामुळे इथे आम्ही तेवीस तारखेला जनतेचा विजय झाल्याचे आपल्याला दिसून येईल. महत्त्वाचा विषय, महायुतीचे जे काही उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार पाच पाच उभे आहेत. त्यामध्ये बडोले साहेब असतील, तुमचे रत्नदीप दैवले असतील, बबन कांबळे असतील, त्याच्यानंतर सुगतदादा चंद्रकापुरे असतील, हे संपूर्ण महायुतीचे बंडखोर उमेदवार आहेत. परंतु काँग्रेस पक्षामध्ये कोणीही बंडखोर नस नस नसून जे उमेदवार आहेत ते पार्सल आहे आणि पार्सलला लोकांनी नाकारलं आहे आणि म्हणून संपूर्ण जनता ही अजय संभाजी लांजेवार यांच्या पाठीशी आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही असे म्हणताय की काँग्रेसचं म्हणजे मुख्य कार्यकर्ताच हा निवडणूक लढत आहे तुमच्या रूपामध्ये?
काँग्रेसचे कार्यकर्ते लढत आहेत, तसेच संपूर्ण पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते लढत आहे. एकंदरीत आमच्या विधानसभेवर जो अन्याय झालेला आहे तो अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जनता उभी आहे.
आपण जाणून घेऊया त्यांच्या कार्यकर्त्याकडून अजय भाऊची तयारी कशी आहे. साहेब, आपला परिचय द्या.
मी चंद्रशेखर उमराव मुले, माजी सैनिक आहे, पांढरीच्या तंटामुक्ती अध्यक्ष आहे. आज मी अजय भाऊ यांच्या प्रचारार्थ दहा दिवसापासून माझे प क लगातार जनतेसोबत संपर्क आहेत आणि जनतेचं मत, जनतेचा कौल जो आहे आज आमच्या अजय भाऊ लांजेवार आमच्या टी व्ही चिन्हाकडे आहे.
जी.
तर आम्हाला असा आत्मविश्वास आहे की अजय भाऊ लांजेवार हे भरघोस मतानं निवडून येतील आणि आम्ही त्याच्यासाठी अजून जेव जेवढा वेळ वा वाचलेला आहे आमच्याकडे त्याच्यासाठी आम्ही अजून पण प्रयत्न करू, अजून जो ताकद लावून काम करू आणि भाऊंना निवडून आणण्याची जिम्मेवारी आहे आमची. आम्ही आता सक्तीनं कामाला लागलेलोच आहोत.
महायुतीचे उमेदवार लाडकी बहीणच्या उदो उदो करत आहेत, त्याचा फटका आपल्याला तर बसणार नाही?
नाही, लाडक्या बहिणीचा काही प प्र फटका बसणार नाही, कारण की लाडक्या बहिणीचे जे पैसे म स सरकारनं पैसे दिलेले आहेत, कोणत्या नेत्यांना आपल्या खिशातून दिलेला नाही आहे. सरकारचा पैसा आहे, सरकारनं ज लाडकी बहीण म्हणून दिलं आणि त्याच्यानंतर त्या लाडक्या बहिणीकडूनच आपला तेलाचा रेट वाढवून, गॅसचा रेट वाढवून, डे पेट्रोलचा रेट वाढवून ते पैसे ज आम जनतेकडून सरकार वसूल करत आहे.
विकासाविषयी काय बोलाल?
आजपर्यंत या क्षेत्रामध्ये जेवढे नेते होऊन गेले तर नेत्यांनी स्वतःच्याच हे क स्वतःचाच विचार केला त्यांनी, जनतेचा विचार केलेला नाही आहे. हां, मागे दहा वर्षाच्या विरोधी प पक्षातले आपले लांज बडोले साहेब होते, त्यांनी पण दहा वर्षामध्ये काय केलं आहे? नाल्या बांधणे, सडकं रोड बनवणे, सिमेंट रस्ते बनवणे हा आमदाराचं काम नाही आहे. हा काम आहे ग्रामपंचायतच्या. ग्रामपंचायत आपल्या लेवलवर करते आणि नाव भूमिपूजन करतात आमदार येऊन.
विजन थ्रीच्या माध्यमातून आपण दर्शकांना सांगू इच्छितो की अजय भाऊ लांजेवार हे जनतेचे आमदार म्हणून निवडणूक लढत आहेत आणि एक उच्च शिक्षित युवा नेतृत्व म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या नावाचा लौकिक आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे खूप मोठा जबरदस्त फटका या विधानसभेमध्ये दिसून येईल आणि कदाचित ते विजयाकडे वाटचाल पण करू शकतात असं पण या क्षेत्रातील मतदारांचं मत आहे. धन्यवाद.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision three news channel. धन्यवाद.